थकलेल्या मनाला, हरलेल्या मनाला एकच चाहूल, फक्त swami नामाची, swami नावाची, swami सहस्त्रनामावलीची आणि swami नामस्मरणाची. जर का ह्या सेवा करत राहिलो तर swami महाराजांनी आपली कितीही परीक्षा घेऊ दे, आपण त्यातून उतरून आपल्या घरात फक्त सुखाचे दिवस आणणार आहोत. ते कसे हे संपूर्ण व्हिडिओमध्ये पहा. बरेच दिवसापासून कामात अडचण येत असेल, खूप प्रयत्न करूनही काम अयशस्वी ठरत आहे, बरेचसे प्रयत्न करूनही काम होत नाही, चारी बाजू कुंड तुमची निगेटिव्हिटीची कोंडी झाली आहे, प्रत्येक ठिकाणी जाल तिथे नकारात्मक गोष्टी दिसून येतात, आढळून येतात, असं का होतंय? अदरवाईज आज सकाळची कमेंट मला आलेली त्यांची, ती पूर्ण त्या हरल्यासारख्या झालेल्या आहेत. बाजूला मी कमेंट दाखवीन, तुम्ही निश्चित पहा ती कमेंट. त्या ताईंनी खूप म्हणजे त्या ताई सेवा करतात, मला माहीत आहे, कारण त्यांचं माझं कॉन्टॅक्ट आता 2 महिन्यापासून एकत्र आहे, परंतु मी त्यांची धडपड, सेवेची जी काही तळमळ आहे ते मी पाहिलेले आहे, त्या खूप करतात, तरीही त्यांना असं का होत आहे, त्यांचा एक शंका आहे, तेही मी आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना निश्चितच सांगेन. आणि त्यांच्यासारख्या अशा जर बऱ्याच सेवेकरी जर शंका कुशंकाचं कारण घर केलं असेल, म्हणूनच आज हा व्हिडिओ करावासा वाटला. कारण प्रत्येक सेवेकरी कमेंट करत नाहीये, बोलत नाही, पण अशा ठिकाणी अडथळा मार्गेत अडकले असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर 100% ते बाहेर निघतील. बघा ती कमेंट पूर्ण वाचा, ताईंचं म्हणणं काय तेही तुमच्या लक्षात येईल. तर त्या खूप सेवा करतात, तरी त्यांचं घरातल्या लोकांच्याकडून, प्रत्येक व्यक्तीकडून नकारात्मक गोष्टी येतात, त्रास होतोय, मानसिक त्रास होतोय, त्यांना असह्य झालंय, कधी कधी त्यांना एकदम शांत झोपावंच वाटतंय. हे कोणत्या गोष्टीचं कारण आहे? तरी त्यांची धडपड घरातल्यांच्यासाठी खूप आहे, कारण घरात त्यांना असं वाटतं की माझ्या घरात माझ्या सेवेने निश्चितच चांगलं होईल, म्हणजे थोडीशी तरी सकारात्मक गोष्टी येत आहेत त्यांच्या. हे स्वामींचं कुठंतरी दिसायचं एक. तर ताई तुम्हाला मी कमेंटद्वारे प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, पण मला भरपूर उत्तर द्यायचं होतं, पण त्यासाठी म्हटलं व्हिडिओ करून तुम्हाला पाठवावा. हरू नका, तुम्ही सेवा करताय, तुमच्या सेवेवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. तुमची कदाचित ही परीक्षा आहे, हो ही परीक्षा आहे ताई, ह्या परीक्षेतून तुम्ही 100% पास होणार आहात. दिवस तुमच्या जवळ आले swami महाराजांच्यापर्यंत पोहोचण्याचे, कारण एवढी सेवा करून तुमची जी तळमळ आहे, तर तुमचं परीक्षा घेण्याचा काळ सुरू झालेला आहे. कारण तुम्ही आता परीक्षेत उतरतच आहात हे मला माहिती आहे. तुमच्या सेवा मी पाहते, तुम्ही जी काही सेवा करताय हेही लक्षात येते, पण महाराजांनी तुमच्याकडून बऱ्याचशाच अपेक्षा ठेवलेल्या आहेत. कारण जसं मलाही बरेच परीक्षेतून ताई पास करावं लागलं, मलाही बऱ्याचशाच अडचणी आले, पण हार नाही मांडली. कसं असतं, घरातली सुद्धा लोक किलीकिली करत होते आधी, म्हणजे निगेटिव्हिटीने घरात जर वास केला असेल तर थोड्या थोड्या गोष्टी सुद्धा वाद होत होता. हार नाही म्हणली, महाराज आहेत एवढं लक्षात येत होतं, म्हणून मन प्रसन्न होत होतं, पण ते महाराजांनी सफल केलं. तसंच तुम्ही हार नका म्हणू ताई, वाईट साईड नका बोलू. वास्तू कधी तथास्तू म्हणते हे कळत नाही, त्यामुळे वास्तूमध्ये अशुभ बोलू नका. तुम्हाला मी एकच सांगते की महाराज आपल्या पाठीशी आहेत. प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगत आलेले आहे ताई, हारायचं नाहीये, प्रत्येक परीक्षेत उतरायचे. आपल्याला कारण आपण समजायचं की आपण तोच एक हिरा आहे की महाराजांनी आपल्याला निवडलेला आहे लाखो लोकात, म्हणून महाराज आपली परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेचा काळ आता संपत आलेला आहे. एवढंच वारंवार म्हणायचं की परीक्षेचा काळ आता संपत आलेला आहे आणि येणारे दिवस माझेच आहेत. बघा, हे जर तुमच्या मनानं घर केलं ना पॉझिटिव्हिटीनं, तर नकारात्मक गोष्ट जळून जाईल आणि लवकरच तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शनही घडेल. महाराज काय आहेत हेही समजेल. मग तुमचा दिवस खूप छान पद्धतीने येतील. अगदी तुम्हाला बाहेर गेलं तरी करमत नाही आपल्या घराशिवाय. आपल्या घरात खूप लोकांचा बदल होतो, परिस्थितीत बदल होतो, सगळ्या गोष्टीत बदल होतो. घरात एक असं वातावरण होतं की आपलं घर सोडून आपल्याला कुठेही करमत नाही. हे मी तुम्हाला आज 100 नव्हे 1000% खात्रीने सांगते. तर महत्त्वाचा मुद्दाही सांगते ताई, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, समजावून घ्या आणि पुन्हा असं निगेटिव्हिटी घरात बोलू नका. बघा, गायत्री मंत्राचं पठण ताई तुम्ही आता रोज सेवा खूप करताय, त्या ताई तुमच्यासारखे सेम असे बरेचसे सेवेकरी माझे ताई दादा असतील, त्यांनी पण व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्या ताईंच्यासारखं निगेटिव्हिटी बोलू नका. बोलायला भाग पडतं, कारण मीही बोलत होते पण मला सांगणार असं कोणी नव्हतं. त्यामुळे तुमच्या लक्षात येते की आपल्याला कोणतरी ह्या गोष्टीतून बाहेर काढणार आहे. मी शेवटी माझं वाचन आणि महाराजांच्यापर्यंत आणि मठात जाऊन जे काही गोष्टी असेल त्या सगळ्या महाराजांच्यापर्यंत बोलत होते. अगदी डोळ्यातून आसूसुद्धा गळत होती महाराज, कारण सगळंच घरात अस्तिक असतात असे नाही, नास्तिकही असतात. त्या नास्तिकांच्यामुळे आपल्याला भरपूर त्रास होतो, असह्य त्रास होतो. बाहेरच्यापेक्षा घरच्यांचा त्रास खूप होतो. हे मीही अनुभवलाय ताई. माझ्या swamikary बंधू भगिनी, तुम्हीही अनुभवत असाल, कारण तुम्ही कमेंट नाही केल्या तर तुम्हीही त्या अशाच स्वरूपात अडकले असाल. तर ह्यातून बाहेर कसं काढायचं हे तुम्हाला मी सांगते. फक्त हा व्हिडिओ संपूर्ण पाहून तशा प्रकारे सेवा करा, सेवेला लागा. बघा ताई, तुम्ही सेवा करताय खूप छान पद्धतीने, त्यामुळे तुमच्या परीक्षेत उतरताय का, तर महाराज तुम्हाला काहीतरी, महाराजांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. तुम्ही जेवढं करताय ना, अजून महाराजांना वाटतंय तुम्ही अजून एक पायरीवरती चढावं आणि त्या पायरीवर चढून तुम्ही ती झेप घ्यावी. त्या झेपेतूनच महाराज तुम्हाला उंच असे उडवत नेणार आहेत, किती तुम्हाला कधी खाली पाडणार नाहीये. महाराज सदैव तुम्हाला उच्च पदावरच नेऊन ठेवणार आहेत. तर त्या कोणत्या सेवेने तुम्ही गायत्री मंत्राचं पठण नित्यनेमाने चालू करा. तुमच्या नित्यसेवा चालू आहेत, मलाही माहीत आहेत. अदरवाईज तुम्ही एक्स्ट्रा पण आता सेवा करायला लागला आहेत, ग्रंथ पठण करायला लागला आहात. दुसरे पण माझे सेवेकरी बंधू भगिनींनो, तुम्हीही नीट ऐका. तुम्ही गायत्री मंत्राचं पठण सकाळी अगणित 11 नाही, 24 नाही, 108 नाही, अगणित करा. कितीही होऊ द्या, करत राहा. महिला बंधू भगिनीनो, सॉरी महिला भगिनीनो, स्वयंपाक करत करत करा. आणि माझ्या दादांनो, तुम्ही अदरवाईज सकाळी कुठले काम करत असेल ते काम करता करता तुमचं अंतर्मनातून ते पठण करा. गायत्री मंत्र खूप अवघड नाहीये, अडाणी लोक सुद्धा बोलतात. मी गायत्री मंत्र अडाणी लोक सुद्धा म्हणतात, पाहिले मी मठात पाहिले, आरतीला पाहिले, मंदिरात पाहिले. त्यामुळे गायत्री मंत्राचं पठण कधी करायचं तेही तुम्हाला सांगितलंय. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण रेग्युलर करायचं.
पहिल्यांदा वाचताना त्रास होत असेल तर चुकीचे शब्द म्हणू नका, युट्यूबवर लावा, शांत एकांतमध्ये ऐका, पण चुकीचे शब्द म्हणू नका. पण म्हणता म्हणता तुम्ही तोंड हलवायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला अडाणी असाल तरी ऐकण्याने सुद्धा म्हणता येतं. कारण कालभैरव अष्टकम कित्येक आज पहिली सुद्धा झालेली नाही अशी लोक म्हणतात, इतके व्यवस्थित म्हणतात, पाहिले मठात. त्याच प्रकारे विष्णू सहस्त्रनामावलीचे तुम्ही 6 महिने जर युट्यूबवर नीट ऐकत राहिला शांत चित्तेने तर तुमचे तोंड पाठ होणे जाणार आहे. परत तुम्ही बसल्या क्षणी असे गुणगुणत राहणार आहात. इतकं सुद्धा आपली मेमरी शार्प असते. आणि महाराजांच्या जवळ जर सेवा करत असलो तर 100% ह्या गोष्टी आपल्या तोंडपाठ होतातच. मग 6 महिने नाही तर 3 महिन्याच्या आत होतात, ते तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही किती एकाग्रता मन देताय आणि कशा स्वरूपात देवाची सेवा करताय हे सगळं तुमच्यावर राहणार आहे. तर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण संध्याकाळी झोपताना केलं की दिवसभरात आपल्या हातून काहीही घडो, चूक घडो, महाराजांच्या पर्यंत क्षमा याचना त्या तर्फेच होत असते. दुसरी गोष्ट, विष्णू देवतांची सेवा जिथे जिथे केली जाते तिथे तिथे लक्ष्मी निरंतर वास करते, लक्ष्मी कायम पाठीशी राहते आणि आपल्या घरातील काही अडथळे असतात, कर्ज असते किंवा प्रश्न पैशांचा असतो तोही हळूहळू नष्ट व्हायला लागतो. म्हणून विष्णू देवतांची सेवा झोपायच्या अगोदर जर आपण ते नामावलीत पठण केले तर माता लक्ष्मी देवीला यावंच लागतं आणि आशीर्वाद द्यावाच लागतो. ह्या दोन गोष्टी तुम्ही रेग्युलर केल्या, व्यवस्थित केल्या तर तुमचे 80% प्रश्न हितच सुटले. आता राहिले 20%. आपण कोणती सेवा करायची तर तुम्ही गुरुवारी swamicharitra saraamrutचं एक पूर्ण पारायण करायचं, पण बसल्यावर उठायचं नाही, दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही, मोबाईल पूर्ण बंद करायचा, शांतपणे सारामृत एक एक अध्यायाचं तुम्हाला अर्थ समजला पाहिजे. अर्थ समजला तर तुम्हाला swamilila, swami चरित्र, swami maharaj काय आहेत ते संपूर्ण कळतील. सेवा सेवेकरी आणि कशा पद्धतीच्या सेवा करून काही गोष्टी कशा सिद्ध केल्या पाहिजेत हे सारा अमृत शिवाय कळत नाही. हे असे अमृत आहे, न पिल्याने सुद्धा प्राशन अमृत होते आणि शरीर पूर्ण शुद्ध पवित्र मन होते. तर पहा, जर गुरुवारी तुम्ही सारा अमृतचे पारायण करायलाच पाहिजे, कोणता वेळ ठेवायचा हा तुम्ही ठरवा. त्याच्यानंतर तुम्ही शनिवारी गुरुचरित्रामधला 9वा अध्याय वाचलाच पाहिजे. गुरुचरित्राचा 9वा अध्याय शनिवारी वाचताना अंगावर काळे वस्त्र घालायचे नाहीत, पर अन्न वर्ज्य करायचं आणि त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं. गुरुचरित्र पारायणाला ब्रह्मचर्य पालन हा महत्वाचा नियम असतो. दुसरा नियम पर अन्न वर्ज्य असते, वाईट साईड बोलू नका, काळं वस्त्र घालू नका. ह्या गोष्टी पाळून तुम्ही केल्या तर 100% तुम्हाला 53 अध्यायाची फलश्रुती मिळून जाते. त्यानंतर तुमचं घर पूर्णपणे कोंदट झालेलं आहे. आता कोंदट म्हणजे काय, तर सगळ्यांची तोंड प्रत्येक वेगवेगळ्या दिशेला आहेत, कोण कुणाशी संवाद साधत नाहीये.
प्रत्येक घरात जर विरुद्ध दिशेला तोंड असले तर आपल्याला तिथं थांबावंसं वाटत नाही. मग घरात पैसा असून उपयोग नसतोय, अर्थच नसतोय. मग मनात निगेटिव्हिटी बोलते, वास्तू तथास्तु बोलते आणि तो नियम आपल्याला लागू राहतो. ह्या गोष्टी टाळण्यासाठी गायत्री मंत्राचे पठण करत राहिला तर तुम्हाला 1 महिना 15 दिवसानंतर त्या मंत्राची पूर्ण घर शांती होते, म्हणजे पूर्ण शांतता लाभते. घरातील सर्व लोक एकमेकाशी प्रेमाने संवाद करायला लागतात. हा मंत्रच असा आहे, एकमेकाशी बोलावे लागतात, वेळ काढतात एकमेक. सध्या फक्त तुम्ही एवढ्या सेवा केल्या ना तर तुम्ही बऱ्याचशा संकटातून बाहेर पडणार आहात आणि swami maharaj तुमची जी काही परीक्षा घेतात ते पटकन तुम्ही त्या परीक्षेतून पास होताय आणि येणारे दिवस तुमचे सुखाचे आहेत. बघा, सगळ्या सेवा पहिली ताईंची कमेंट आणि तुम्ही अडकलेल्या काही गोष्टीत असाल तर या सेवेने तुम्ही पार पडणार आहात हे तुमच्या मनाशी ठाम करायचं आणि सेवेला लागायचं. आता सेवेला कधीपासून लागायचं ह्याला वेळ बघायचं नाही, काळ बघायचं नाही, वार बघायचं नाही. तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून ज्या ज्या सेवा आहेत, म्हणजे संध्याकाळी जर तुम्ही पाहिला तर लगेच तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण ऐका, करा. वाचता येत असेल तर पुस्तक घरी छोटंसं असलं तर पटकन वाचा. केंद्रात 19 रुपयाला मी तर केंद्रातून आणून ठेवा. ह्या गोष्टी करा आणि करायला लागा आणि वाईट प्रसंगातून बाहेर पडा. बघा, 100% तुम्ही तुमचं जीवन सुखाचं जर करणार असाल तर व्हिडिओ फॉलो करून व्हिडिओ ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या फक्त करत राहिला तर तुम्हाला किती दिवसात त्याची अनुभूती येत्या हेही बघा. 100% स्वामी समर्थ महाराज आहेत हे तुम्हाला पण माहिती आहे, म्हणून तर आज आपण स्वामींच्या पायापाशी बसलेलो आहोत. कारण महाराज अशी गोष्ट आहेत, तुम्ही किती प्रेमाने हाक मारा तितक्या प्रेमाने महाराज तुमच्या जवळ येतात. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबवते. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हा सर्वांचे सगळे दिवस सुखाचे येवो हेही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी इच्छा व्यक्त करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.